नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला अन्वी गोट फार्मच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो लोणीच्या शेळ्या आणि मेंढी बाजार. तर पाहूया आजच्या बाजारात शेळ्या मेंढ्यांच्या काही किमती, तसेच कोणत्या जातीच्या शेळ्या मेंढ्या आले. तर आजची तारीख आहे मित्रांनो एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा आपला loni bajar आहे आणि हा बाजार दर बुधवारी भरत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. काय किंमत सांगताय दादा यांची?
यांचे साडेनऊ सांगितले.
साडेनऊ. याच्यात नर किती आणि मादी किती दादा?
याचे आता सात आठ नर आहे, तीन मादे.
सात आठ नर आहे का? दोन तीन मादा आहे, पाहू शकता अशा प्रकारचे. दादा हे किती महिन्याचे आहे तरी कोकरे?
या दोन अडीच तीन महिने आहे.
अडीच तीन महिन्याचे आहे भाऊ साधारण. आपले घरचेच आहे ना?
घरचे घरचे.
मागणी किती पर्यंत होती दादा मग?
याची मागणी होती आठ साडेआठ.
आठ साडेआठ पर्यंत होती भाऊ. Contact number
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंच्याहत्तर एकोणऐंशी एक्केचाळीस.
दादा, आपल्याकडे अजून किती मेंढ्या आहे घरी?
मेंढ्या आहे ना, दीडशे आहे अजून.
हा का? शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर भेटून जाईल ना मग.
हा, भेटेल भेटेल.
चालेल, धन्यवाद. काय किंमत सांगता यांची?
साडेनऊ हजार रुपये.
साडेनऊ.
हां, नऊ कोकरे.
किती आहे टोटल? नऊ कोकरं आहे का? तर साधारण वय काय असेल यांचे?
तरी चार महिने.
चार एक महिन्याचे आहे का? पाहू शकता, चार एक महिन्याचे कोकरे, साडेनऊ ऑफर सांगता. तरी अंदाजे वजन काय असेल यांचे की जिवंत?
दहा दहा किलो बसते, दहा पंधरा दहा पंधरा.
दहा दहा पंधराच्या सरासरी बसन मग. तरी मागणी किती होती?
मागणी बस आठ नऊ.
आठ आठपर्यंत होती भाऊ असं आहे. काय किंमत सांगताय दादा यांची?
दहा हजार सांगितलं
दहा हजारनी. अं, किती टोटल येणार?
ते तेरा आहे.
तेरा आहे का? पाहू शकतात शेतकरी मित्रांनो, दहा हजार रुपयाने ऑफर सांगताय आणि तेरा टोटल नग आहे. मागणी किती पर्यंत होती दादा?
मागणी नऊ साडे नऊ.
नऊ साडेनऊ पर्यंत होती का? आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
शहात्तर सहासष्ट एक्केचाळीस सत्याहत्तर झिरो पाच.
आपण शेतकरी की व्यापारी दादा?
नाही, शेतकरी.
शेतकरी का? तर यांचं जिवंत वजन काय असेल अंदाजे?
त्यांचं जीवन वजन बी ते पंधरा अकरा पंधरा सोळा
हा, म्हणजे पंधरा अकरा असं आहे बा.
याच्यामध्ये सा- सारखे प्रत्येक बकराचं वजन.
हा कमी, हा साईज पाहून आहे बा, नाही का?
हा, साईज पाहून.
सा काय किंमत सांगता यांची शेठ?
सव्वा आठनी सांगायला आहे.
सव्वा आठ नाही का?
हम्म.
याच्यात को नर किती आणि मादी किती दास?
पाच नर आणि दोन मादे.
पाच नर दोन मध्ये का?
हम्म.
तरी किती वय असेल यांचे साधारण?
हे चार पाच महिन्याचे असेल.
चार पाच महिन्याचे आहे का?
हा.
मागणी कितीपर्यंत होती दादा मग?
मागू राहिले सव्वा सातनी साडेसातनी.
हा का?
हम्म.
दर बुधवार राहता का आपण?
काय म्हटले?
दर बुधवार राहता का आपण?
हो, दर बुधवारी राहतो.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
घ्या ना, चौऱ्याहत्तर नव्याण्णव शहाऐंशी पंच्याहत्तर सत्याहत्तर.
हं.
अं, शेतकऱ्यांना काही कमी जादा करून भेटून जाईल ना मग?
हो, भेटेन ना.
चालेल. काय किंमत सांगता यांची?
हे सांगतो सात हजार रुपये.
सात हजार का?
हा.
अं, किती टोटल आहे?
आता ते दहा आहे, बारा आहे.
बारा आहे का?
हम्म.
अं, त्याच्यात नर किती आणि मादी किती आहे साधारण?
नर्मदे निम्मे निम्मे असतील.
निम निम्मे निम्मे का?
हा.
तरी वजन काय साधारण यांचं जिवंत?
सात आणि साडेसात आठ किलोच्या आसपास.
साडेसात आठ किलोच्या आसपास आहे.
हा.
आजचा बाजार कसा वाटला दादा मग?
चांगला आहे.
चांगला आहे ना?
हम्म. आणि माझा नंबर फोटो हे दाखवून दे नंबर.
चालेल, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या शेतकऱ्यांना.
अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बारा पंचावन्न तेहतीस.
अजून आपण कोणकोणत्या बाजारात राहता?
घोडेगाव, लोणी, साईखेडा.
हां, एवढ्या बाजारात राहता भाऊ.
हां.
चालेल. काय किंमत सांगताय बाबा या मोठ्या मेंढ्यांची?
पंधरा हजार रुपये.
हं, पंधरा एकवीस सांगताय भाऊ मोठ्यांची.
हा,
आणि लहान करड्यांचे काय सांगताय?
साडेआठ हजार रुपये.
साडेआठने. पाहू शकतात, भरपूर असे करडे आहेत. साडेआठनी एकदम भारी क्वालिटीचे करडे आणि मोठ्याल्या मेंढ्यांचे पंधरा हजार रुपयांनी ऑफर सांगितली आहे. पाहू शकता. तरी साधारण हे लहान करडे किती महिन्याचे?
अडीच महिन्याचे.
अडीच महिन्याचे आहे का? आणि त्याच्यात नर किती मादी किती तर?
अकरा नर आहेत, चार मादे आहेत.
हा, अकरा नर आणि चार मादे आहे ना? टोटल पंधरा करडे. चाल, काय किंमत सांगता शेट्याची?
याची अं, सांगायला पंचवीस हजार आहे.
पंचवीस हजार आहे का? तर किती वर्षाचा असेल साधारण?
वर्ष बारा महिने झालाय बरोबर.
फक्त बारा महिन्याचा आहे का?
हा, अवघे बारा महिने.
हा का? काय ऑफर सांगताय मग याची?
ऑफर तिच्या पंचवीस सांगायला, पण आम्ही एकवीस बावीस पोतर देऊ शकतो.
पंचवीस हजार रुपये ऑफर सांगता आणि एकवीस बावीस पण देणार आहे बा. तरी जिवंत वजन काय असेल याचं?
त्याचं वजन सरासरी असेल ते अं, आमची हिशोबानं तेवीस एक तेवीस चोवीसच्या पुढे बसायला पाहिजे.
तेवीस चोवीसच्या पुढे भरायला पाहिजे मग.
हम्म.
दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या शेतकऱ्यांना.
अं, आम्ही आमचं नाव आहे लव रामराव तागडे, शिवमाला जागरण गोंधळ पार्टी आहे आमची आणि आम्ही राहणार जैनपूरचे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर झिरो चार तीनशे पंधरा एकशे एक.
काय, थांबा एक मिनिट. काय किंमत सांगता यांची?
नऊ हजार रुपये.
नऊ हजार. आता किती कोकरं आहे टोटल आहे दादा?
हा, मुलाखत का?
टो टोटल किती कोकरं आहे दादा?
अं, किती हो?
तेरा आहे.
तेरा आहे.
तेरा कोकरं आहे टोटल.
साडेसहा ना मागा ते.
साडेसहाने मागताय का? आणि तुम्ही काय सांगता मग?
आम्ही सात हजार.
सात हजार सांगताय का? अ, नर किती आणि मादी किती दादा टोटल?
त्याच्यात अं, सात नर आहे, अं, सहा मादे.
हा का? दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या शेतकऱ्यांना.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच शहाऐंशी बावीस अठ्ठ्याण्णव.
हां दादा, आपण शेतकरी की व्यापारी?
नाही नाही,
शेतकरी का?
शेतकरी, शेतकरी.
अजून कोणकोणत्या बाजारात राहता मग?
मेंढीवाले, मेंढीवाले, मेंढपाळ, मेंढपाळ.
कोणत्या बाजारात राहता आपण अजून?
श्रीरामपूर, राहुरी.
हा, चालेल, धन्यवाद. सांगतोय भैयाचा सात हजार.
सात हजार रुपये.
किती दादा टोटल कोकर मग?
एक्कावन्न.
एकावन्न आहे का? अं, काही मागणी झाली की नाही आतापर्यंत?
मग
कितीपर्यंत मागणी झाली?
साडेसहा हजार.
साडेसहा का? अं, कोणकोणत्या बाजारात राहतो भैया तू?
सायखेडा, चाकण, लोणी, बडूद.
हां का? दादा, तो कॉन्टॅक्ट नंबर दे बरं शेतकऱ्यांना.
पंच्याण्णव अकरा त्रेसष्ट एकसष्ट अठ्ठ्याऐंशी.
हां, तरी साधारण यांचं जिवंत वजन काय असेल भाई?
अं, आठ नऊ किलो.
आठ नऊ किलो का? आपल्या गावावरच आहे संपूर्ण.
हा.
चालेल, धन्यवाद. काय किंमत सांगताय यांची दा? किंमत काय सांगताय कोकरांची?
ते आम्ही सांगतो नऊ हजारानं पण ते
नऊ हजार नाही का? मागणी किती पण होती मग?
मागणी आठ पावणे आठ.
हा का? तरी किती महिन्याचे दादा?
दो दोन अडीच महिन्याचे.
दोन अडीच महिन्याचे आहे का? तरी साधारण जिवंत वजन काय असेल यांचे?
दहा पंधरा किलो वजन.
पंधरा का? आपले घरचेच आहे नाही?
हा, घरचे.
कोणत्या जातीचे दादा?
हे आपल्या गावरान हिच्या पुढे थोडी मिक्समधली.
गावरान मिक्स मिक्स आहे, क्रॉसमध्ये येतो. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या शेतकऱ्यांना.
पंच्याहत्तर झिरो एकाहत्तर एकाहत्तर झिरो एकावन्न.
चालेल. काय किंमत सांगताय दादा यांची?
साडेआठ.
यांची का? किती दादा टोटल?
सहा.
सहा आहे का? यात नर किती, मादी किती?
पाच नर एक मादी.
पाच नर आणि एक मादी आहे का? यांची का ऑफर सांगताय?
त्यांची काय तीच किंमत साडेआठ.
साडेआठ का? आपलं माडग्याळ क्रॉसमध्ये भाऊ जरा.
हा, माडग्याळ क्रॉसमध्ये ते माडग्याळ.
हा, ते माडग्याळ आहे. तर जिवंत वजन काय असेल साधारण यांची?
त्यांचं वजन असन हा अकरा बारा तेरा.
अकरा बारा किलोच्या वर आहे भाऊ. चालेल दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या शेतकऱ्यांना.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सत्तर तीस अठ्ठ्याऐंशी चौतीस तेहतीस.
हं. अजून आपण कोणकोणत्या बाजारात राहता मग?
लोणी घोडेगाव, लोणंद, आटपाडी, भिगवण, राशन.
हं. आपल्याकडे अजून कोणकोणत्या जातीच्या मेंढ्या राहतात मग?
विजापुरी, माडगाव, साधे बकरे कशी पाहिजे.
हं. काय किंमत सांगताय दादा यांची?
यांचे सांगतो साडेसात.
साडेसात का? अं, किती दादा आहे टोटल मग?
पंधरा पंधरा.
पंधरा आहे का टोटल? याच्यात साधारण नर किती, मादी किती दादा?
साधारणतः नर नऊ आहेत आणि मादे सहा आहेत.
हा का? आपलं कोणत्या जातीची आहे?
ही विजापूर जातीचे आहेत.
विजापुरी का?
हा.
दादा, आपण अजून कोणकोणत्या बाजारात राहता मग?
अ, सर्व बाजार करतो आम्ही आठ दिवसाचे.
हा का? चालेल, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या शेतकऱ्यांना.
हा, मिळेल ना. नव्याण्णव साठ छत्तीस पंच्याण्णव त्र्याहत्तर.
हं. चालेल, काही कमी जादा करून भेटून जाईल शेतकरी.
हा, शंभर टक्के, काय अडचण नाही. बाजारात आलं ना, शंभर टक्के करून द्या.
काय किंमत सांगता दादा?
साडेतीन.
साडेतीन नाही का? याच्यात नर किती आणि मादी किती दादा?
तर दोन मादे आहे, बाकी नर आहेत.
मादी कोणती आहे तरी?
मादी एक मादी आहे आणि एक मादी आहे.
या दोन मादी आहे का? हं, तरी महिन्याचे असेल की नाही?
नाही, तीन हप्त्याची.
तीन हप्त्याचे आहे का? दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या शेतकऱ्यांना.
एक्क्याण्णव तीस एकोणतीस पंचावन्न बासष्ट.
काय किंमत सांगता दादा यांची?
हे सांगायला साडेसात हजारांनी.
साडेसात नाही का? तरी किती महिन्याचे आहे दादा हे?
आता हे पाच पाच सहा सहा महिन्याचे कोकर आहे.
पाच सहा महिन्याचे आहेत बुवा. तरी वजन काय असेल दादा यांचं जीवन?
आता काहींच कमी जादा वजन आहे. आता हे कुकरू दहा पंधरा किलोचं कोकरू आहे.
दहा पंधरा, तरी दहा ते पंधरा किलोच्या दरम्यान आहे बुवा.
सहा नर पाच मादे. साडेसातनी साडेसातनी.
साडे दादा, आपण कोणकोणत्या बाजारात आज?
आपण लोणी, पाथर्डी, राहुरी, घोडेगाव, घोडनदी.
हा का? आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या शेतकरी.
सत्याऐंशी सहासष्ट पंच्याऐंशी एकोणीस ब्याण्णव.
चालेल, शेतकऱ्यांना काही कमी जादा करून भेटून जाईल ना?
हो, होईल ना, कमी होईल ना.
चालेल. व्यवहार झाला का दादा? कितीन घेतली? कितीन घेतली?
आठ दोनशे दिले पण बारा बकरे, अकरा नर एकच माझी.
आठ दोनशे दिले का? किती दिले दादा टोटल? बारा आहे का? अकरा नर आणि एक मादी आहे का?
हे मालक घेणार, तुम्ही बोला ना. येणार हे मालक.
कसा वाटला दादा सौदा? चांगला आला, परवडला वाटला? परवडला ना चांगला. कुठून आले दादा आपण?
साकूर मांडवा.
साकूर मांडवावरून आले का?
हे वर्षीच्या पुरीतले बकरे आहेत, पुरे पुरे.
दर बुधवार राहता का दादा आपण?
दर बुधवारी असतो.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
या ना, त्र्याहत्तर पन्नास शहाऐंशी चव्वेचाळीस पंच्याहत्तर.
अजून कोण कोणत्या बाजारात राहता मग आपण?
सगळ्या बाजारात लोणंदमध्ये असतो, आटपाडीत असतो, तुम्हाला सांगतो बेगोनमध्ये असतोय, राशीनमध्ये असतोय, तळेगावमध्ये बी असतोय, सगळ्या बाजारात असतोय.
किंमत सांगताय बाबा यांची?
साडेसहा हजार रुपये.
साडेसहा नाही का? किती दादा सगळे किती आहे?
पंधरा आहे, पंधरा.
पंधरा आहे का? त्याच्यात बोकडे पाटी कसे?
सारे बोकडे, दोन पाटी.
सारे बोकडे का? दोन पाटी फक्त. आणि ऑफर सांगताय.
सगळे.
काय किंमत शेट यांची?
साडेबारा हजार रुपये, साडेबारा हजार.
दोन्हींचे बोकडे पाटी काय?
बोकडे, बोकडे.
बोकडे का? किंमत सांगतो भाई यांची?
यांचे एक लाख रुपये.
हा, किती झाले टोटल असे?
एक लाख रुपये. पंधरा बकरे.
पंधरा बकरे काय? हे पण तुमचेच आहे? सगळे मिळून एवढे सगळे पंधरा मिळून एक लाख रुपये ऑफर सांगताय. काय किंमत सांगतो भाई यांची?
सांगायला साडेपाच नाही.
साडेपाच नाही, एकच आहे ना?
हा, एका नगाची जोडीचे अकरा हजार बोकडे आहेत.
जोडी दोन्ही बोकड आहेत. तर किती महिन्याचे दादा हे?
ते साडेतीन महिन्याच्या पुढले, चार महिन्याचे बकरे आहेत.
अं, साडेतीन ते चारच्या दरम्यान वय आहे यांचं. दर बुधवार राहतो?
दर बुधवार राहतो.
आपला मोबाईल नंबर द्या शेतकऱ्यांना.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्त्याण्णव त्रेसष्ट अकरा.
अजून आपल्याकडं के कोणकोणत्या जातीचे बोकड राहते मग?
शिरोही क्रॉसचे बकर राहतात, काठेवाडचे बकर राहतात आपल्याकडं, गावरान बकर राहतात, पाठी बोकड मिक्स राहते.
अजून कोणकोणत्या बाजारात राहतात?
सांगायला सांगायला साडेपाचनी सांगतो तर आपण द्यायला देतो साडेचारनी, पावणे पाचनी बकरं देतो आपण.
हा, व्यवहारात कमी जादा करून द्या.
व्यवहारात कमी जादा होईल.
त्या शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या लोणीच्या शेळी आणि मेंढी बाजारात व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.